नमस्कार दर्शको, कधी काळी भारताची राजधानी असलेल्या पैठण या शहरात अनेक रहस्य दडलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे श्री भद्रकाली देवी ही होय. ही देवी अविवाहित युवक युवतीचे श्रद्धास्थान आहे, कारण भक्तिभावे या देवीला साकडं घातल्यास मनासारखा जीवनसाथी मिळतो व त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग भद्रकाली देवीच्या मंदिरात. पैठण शहरातील जरगल्ली भागात मंदिराचे पुजारी सुहास चक्रे यांच्या प्राचीन वाड्यात भद्रकाली देवीचे मंदिर आहे. श्री भद्रकाली देवी ही कुमारिका असून तिची पूजा उपवास केल्यास अविवाहितांचे विवाह जुळून येतात अशी आख्यायिका आहे. लग्न जुळण्यापूर्वी भद्रकालीचे दर्शन घेऊनच लग्नाची बोलणी केली जाते आणि लग्नानंतर भद्रकालीचे दर्शन घेऊनच नवदाम्पत्य वैवाहिक जीवनाला सुरुवात करतात. ही परंपरा पूर्वापारपासून चालत आलेली आहे. पैठणच्या अरुंद गल्लीतून गेल्यावर आपणास हे मंदिर लागते. मंदिराच्या बाहेरच एक छोटे पण सुंदर मूर्ती असलेले गणपती मंदिर आहे. त्यास नमन करून आम्ही मुख्य मंदिराकडे वळालो.
या मंदिराविषयी मंदिराचे पुजारी श्री सुहास चक्रे यांनी आम्हाला माहिती दिली. ते म्हणाले,
वैशिष्ट्य असं आहे की जे उपवर मुलं आहेत, मुली आहेत, ज्यांचा विवाह कार्याला विलंब लागतोय, ज्यांचं मनासारखा योग जुळून येत नाही, त्या ह्या देवीचे दर्शन घेतले, 5 दर्शनं असतात, ते दर्शन घेतले की आपला मनासारखा योग जुळून येतो. आणि ह्या दर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या देवीला आपल्याला एक नारळ म्हणजे श्रीफळ, खडीसाखर खड्याची आणि तुरी ह्या 3 गोष्टी लागतात. नारळाचा अर्थ असा आपण घेतला जातो की बुवा ते देवाच्या हातात ठेवलं की आपल्या हातात ते लवकर पडतं. आणि खडी साखरेचा अर्थ असा आहे की आपलं कार्य जे आहे ते खडाखडी होऊन जावं. आणि तुरीचा अर्थ असा घेतला जातो की आपलं कार्य तुरंत व्हावं. आणि अजून एक वैशिष्ट्य या देवीचं असं आहे की इतर देवाला आपण तांदळाच्या अक्षदा वाहतो, पण ह्या देवीला तुरीच्याच अक्षदा लागतात आणि खडी साखरच लागते. मग नैवेद्यासाठी किंवा प्रसाद म्हणून तुम्ही पेढे वगैरे काही जरी आणले तरी ते खडी साखरेचा जो मान आहे तो बाकीच्याला नाही.
अच्छा. इतिहास काय याचा, म्हणजे कधीपासून आहे इथं?
ह्या म्हणजे ही जी देवता आहे, जसे आपले घरातले देव असतात, कुलदेवता जशी असती तशी ही आमच्या घरातली देवता आहे. आणि ह्या देवीचं मंदिर पहिल्यांदा म्हणजे पैठणची पूर्ण वस्ती ही गोदावरी तीरी दक्षिण तीरेला होती. तिथं सध्याचा जो तीर्थखांब आहे त्या तिथं ह्या पूर्ण पैठणची वस्ती होती. तिथं मंदिरही होतं, सगळ्यांचे घरही होते, पण कालांतराने ती वस्ती इकडं आली, उत्तरेकडे सरकली आणि मंदिर तर तिथंच राहिलं, पण त्या मंदिराचं जळीत झालं आहे आणि ते जळीत झाल्यामुळं ती देवता तिथून ह्या जागी आणून इथे स्थापना झालेली आहे.
अच्छा. अच्छा.
आणि ह्या पैठणच्या पंचक्रोशीतले तर लोक येतातच, पण संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात, प्रत्येक गावातून इथं लोक येतात आणि ते आपली दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करून घेतात.
ओके. ओके.
असं या देवीचं वैशिष्ट्य आहे.
धन्यवाद.
पहिल्यांदाच दर्शनाला इथं आलेले आहेत त्यांनी एक 2 मिनिटं थांबा. त्यांनी आणलं नसेल तर एक नारळ, खडी साखर आणि तुरी 3 गोष्टी घेऊन या. कमरेला असेल तर पट्टा काढा, पायात असेल तर सॉक्स काढा, म्हणजे मग पुढं दर्शन घेताना विलंब लागणार नाही.
माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.